यावल येथील बेवारस मृत गो मातेवर केले अंत्यविधी. यावल जिल्हा जळगाव. यावल येथील बोरोले नगर भागामध्ये दोन दिवसांपूर्वी मृत्यू झालेल्या बेवारस गोमातेचे यावल नगरपालिकेचे माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते यांनी केले अंत्यविधी. याबाबत अधिक माहिती अशी की सुमारे दोन दिवसांपासून बोरोले नगर या भागामध्ये मृत्यू गाय बेवारसपणे पडलेली होती. सदरील गायीचे कुत्र्याने लचके तोडलेले परिस्थिती होती. सदरील परिसरातील नागरिकांनी याबाबत यावल नगरपालिकेचे माजी प्रभारी नगराध्यक्ष राकेश कोलते यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी त्वरित त्या ठिकाणी भेट देऊन नगरपालिकेचे कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सदर गायीला ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये उचलून शहराच्या बाहेर जेसीबीद्वारे खड्डा खोदून व त्या ठिकाणी गायीची विधिवत पूजा अर्चा केली व सदरील गोमातेचा अंत्यविधी केला. यावेळेस राकेश कोलते यांच्यासह यावल नगरपालिकेचे कर्मचारी जितू चव्हाण, प्रशांत गजरे, पत्रकार भरत कोळी, नरेंद्र चव्हाण, जेसीबी ड्रायव्हर नारायण भिल यांनी परिश्रम घेतले.
पुढे रे बापा बारीक.
त्याच्यात
मातीच्या काय बी छोटे यायला गेले ना.
कागद चिटवून बघ. तो एक कागद.
बंद करू का?